कलिंगडाचा juice खूप स्वादिष्ट असा लागतो, अगदी juice centre मध्ये मिळतो तसा, आणि अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये होईल असाच आहे हा juice. चला तर मग सुरुवात करूया. मी येथे एक पिकलेलं असं Kalingad घेतलेलं आहे. हे Kalingad स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यावर खूप सारी धूळ किंवा कीटकनाशकांचा फवारा असा मारलेला असतो, त्यामुळे स्वच्छ असं Kalingad 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. मला 2 ग्लास Kalingad juice करायचा असल्यामुळे मी अर्ध Kalingad वापरलं आहे. तुम्हाला जर 3 ते 4 ग्लास करायचा असेल juice तर तुम्ही पूर्ण कलिंगडसुद्धा वापरू शकता. आता ह्याचे 3 ते 4 असे तुकडे करून घ्या. हे एक मीडियम साईज Kalingad आहे. छोटं Kalingad असेल तर थोडंसं जास्त लागेल आणि मोठं Kalingad असेल तर थोडंसं कमी प्रमाणात वापरलं तरी चालेल. तर असे 3-4 असे तुकडे करून घ्या. आपल्याला फक्त मधला गर वापरायचा आहे, त्यासाठी आपल्याला ज्याप्रमाणे कट करता येईल तसं कट करून घ्या. आता आपण मधला गर काढून घेऊयात. थोडासा खालचा व्हाईट कलरचा पोर्शन आला तरी चालेल, कारण तो तसा तर खायला थोडासा सपक लागतो, पण जेव्हा आपण juice बनवणार आहे त्यामध्ये करताना तो गोड होऊन जातो, त्यामुळे पूर्ण खालचा व्हाईट कलरचा पोर्शन पण तुम्ही वापरू शकता. तर सर्व गर कापून घेतलेले आहेत. आता एक ज्युसर किंवा मिक्सर ग्राइंडरचं जार घ्या, त्यामध्ये हे गर थोडेसे मीडियम साईजचे तुकडे करून टाका. पूर्ण तसाच गर टाकला तर तो व्यवस्थित ग्राइंड केला जाणार नाही, तर त्याचे मीडियम साईजमध्ये तुकडे करून टाका. आणि बिया तर आपण न काढता सुद्धा टाकले तसेच गर तरी चालतात. बिया तशा हेल्दी असतात, पण जर कोणाला त्या बियांची ॲलर्जी असेल किंवा कोणाला आवडत नसेल तर आधी बिया काढून मग तुम्ही टाकले तरी चालेल. असे नंतर गाळताना त्या बिया बाहेरच जातात, त्यामुळे बियांसकट जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, लवकरही होतो juice. असं पूर्णपणे गर कापून टाका. थोडासा गर फक्त साईडला ठेवा, आपल्याला नंतर तो वरून कापून टाकण्यासाठी लागेल. तर आता अशा प्रकारे मी एवढे कलिंगडाचे काप घेतलेले आहेत. त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे आपल्याला साखर टाकायची आहे. तुम्हाला जर विदाऊट साखर हवा असेल तर तुम्ही साखर स्किप केली तरीसुद्धा चालेल. आणि हो, तुम्हाला जर थंड हवा असेल तर त्यामध्ये 3 ते 4 बर्फाचे तुकडे टाकू शकता. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जास्त टाकायचं नाही आहे कारण कलिंगडात तसंही भरपूर पाणी असतं, ते फक्त ग्राइंड होताना व्यवस्थित फिरावं यासाठी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर थंड हवं असेल तर 2 ते 4 बर्फाचे क्यूब्स टाकू शकता. आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. एक अर्धा मिनिटासाठी तुम्ही करू शकता. होत नसेल तर थोडंसं पाणी एक्स्ट्रा ॲड करून तुम्ही परत एकदा ते बंद करून फिरू शकता.
juice व्यवस्थित असा ग्राइंड करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा juice आपल्याला गाळणीच्या सहाय्याने एका पातेल्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर बर्फ हवा असेल तर तुम्ही वरून पण टाकू शकता आणि जर तुम्हाला लगेच प्यायचं नसेल juice तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून नंतरसुद्धा सर्व करू शकता. हे यामध्ये बर्फ किंवा काही असा उपयोग केलेला नाही आहे, त्यामुळे हा नॉर्मल juice बनणार आहे. फक्त व्यवस्थितपणे गाळून घ्या. गाळून घेतल्यानंतर त्या ज्या बिया थोड्याशा ग्राइंड झालेल्या आहेत त्या तशाच्या तशा बाहेर निघतात, त्यामुळे juice पिताना आपल्याला बिया लागणार नाही. मस्त असा Kalingad juice तयार झालेला आहे. चला आता हे याला आपण ग्लासामध्ये काढून घेऊया. वाव, याची टेस्ट अप्रतिम लागते. एकदा फक्त करून पहा, तुम्हाला परत Kalingad खाण्याची इच्छाच होणार नाही. रोज तुम्ही कलिंगडाचा juice पिऊनच मन भराल. सर्वांना आवडेल असं, लहान मुलांना सुद्धा आवडेल, मोठ्या माणसांना सुद्धा आवडेल. तर उन्हाळ्यामध्ये मस्त असे सगळीकडे Kalingad मिळत असतात. आता आपण हे कलिंगडचे जो आपण गर साईडला काढून ठेवला होता त्याचे बारीक बारीक तुकडे करून वरून टाकूया. म्हणजे juice पिताना जेव्हा हे तुकडे तोंडात येतात तेव्हा खूप छान चव लागते juice ची. यावर तुम्ही मीठ किंवा चाट मसालासुद्धा टाकू शकता. Enjoy the drink. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. Video पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.